महामार्गाच्या टोल नाक्यावर गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे आणि दोन कर्मचाऱ्यांच्या झटापटीत अचानक हा गोळीबार करण्यात आलेला आहे. गोळीबारामध्ये एक कर्मचारी गंभीररित्या जखमी झालेला आहे. गोळीबारानंतर दुसरा कर्मचारी मात्र फरार झालेला आहे. या दोन कर्मचाऱ्यांचा वाद आहे संभाजीनगरच्या या टोल नाक्यामधल्या आणि वादातून आणि हा गोळीबार करण्यात आलेला आहे. तर एका कर्मचाऱ्यानं टोल नाक्यावरच्या दुसऱ्या सहकाऱ्याच्या अंगावर गोळी झाडली. वादातून हा प्रकार घडलेला आहे. संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये सावंगी इथली ही घटना आपण पाहतो. विजय शिडे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. विजय, नक्की काय वाद झाला या दोघांमध्ये की गोळी झाडण्याची वेळ आली?
नक्कीच नाही, जर छत्रपती पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री येथील सावंगी येथील समृद्धी महामार्गाच्या टोल नाक्यावरती ही घटना घडलेली आहे. दोन टोल कर्मचारी जे आहेत त्या दोघांमध्ये झटापटी झाली होती. त्यामध्ये त्यातील एक जणाकडे असणारी पिस्तूल मधून गोळी जी आहे ती गोळी जी आहे ती बार झाला होता. त्यामध्ये एका कर्मचाऱ्याच्या पोटामध्ये जी आहे ती ही गोळी घुसली होती आणि भरत घाडगे हा जखमी झालेला आहे. त्याला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात आणलेला आहे. मात्र या दोघांमध्ये वाद नेमकी कशामुळे झाला होता हे अद्यापही समजू शकलं नाही. सध्या महामार्ग पोलीस जे आहेत या बाबतीत तपास करत आहे आणि जे जखमी तरुण आहेत घाडगे या तरुणाला सध्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे. मात्र महत्वाची गोष्ट ही की या टोल नाक्यावरती या तरुणाकडे पिस्तूल नेमकी आली कुठून असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. कारण समृद्धी महामार्गाच्या पोलीस अधिकारी असतील किंवा टोल नाक्याचे कर्मचारी असतील यांना विचारणा केली असता या बाबतीत जे आहे ते कर्मचाऱ्यांना बंदूक जी आहे ती पिस्तूल जी आहे ती देण्यात आली नसल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र नेमकी ह्या तरुणाकडे पिस्तूल नेमकी आली कुठून होती असा देखील प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. त्या अनुषंगाने देखील आता पोलीस जे आहे ते या चौकशी करत आहेत.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.